अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज यांच्या आज्ञेनुसार स्वामी चरण पादुका महापूजनाचा कार्यक्रम श्री योगेंद्र नारायण पुजारी यांच्या उपस्थितीत माने कक्षानगर, काठेगल्ली, द्वारका येथे श्रमिक सेनेचे बाळासाहेब पाठक यांच्या आयोजनात उत्साहात संपन्न झाला. याबाबत श्रमिक सेनेचे बाळासाहेब पाठक यांनी माहिती दिली.
दरवर्षीप्रमाणे अक्कलकोटवरनं अनंत कोटी ब्रह्मांडांचे नायक यांच्या पादुका चोळप्पांच्या मठातून त्यांचे चौथे वंशज हे नेहमी दरवर्षी स्वामींची कृपाप्राप्त भक्तांना दर्शन होण्यासाठी घेऊन येतात आणि आजही त्या निमित्ताने माझ्यासारख्या एका गरीब स्वामी भक्ताच्या घरी स्वामींच्या चरण पादुका आलेल्या आहेत. परिसरातील सर्व भाविक आणि भक्त यांच्यासाठी महाप्रसादाचं आयोजन केलेलं असून अत्यंत उत्साहाने तो कार्यक्रम पार पडला आणि स्वामींची कृपा म्हणजे आज पाऊसही नाही आला.
पादुका कधी इथून मार्गस्थ होणार?
संध्याकाळी 7:30 वाजता आरती झाल्यावर इथून कल्याण, तिथून अंधेरी आणि तिथून दादरसाठी पादुकांचं प्रस्थान होणार.
यावेळी स्वामींच्या पादुकांचे आगमन, अभिषेक पूजन, महाआरती, महाप्रसाद, भक्तदर्शन, भजन सेवा, स्वामींच्या पादुकांचे प्रस्थान अशा विविध कार्यक्रमांनी परिसरातील असंख्य भक्तांनी श्री स्वामी समर्थ महापूजन व महाप्रसादाचा लाभ घेतला. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।